आपले सगळे सणवार हे कृषी संस्कृतीशी निगडीत आहे. कुठलाही सण आपण जरी घेतला तरी त्याचं नातं कृषी संस्कृतीशी आहे, शेतीशी आहे. इंद्रजित भालेराव यांनी ही कविता लिहिताना या कृषी संस्कृतीचा सूक्ष्मपणे अभ्यास केला पाहिजे. केवळ महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारतातल्या एकूण कृषी संस्कृतीवर त्यांनी चिंतन करायला पाहिजे. या कृषी संस्कृतीतून आपला गावगाडा तयार झालेला आहे. पांढरपेशा हा शब्द या कृषी संस्कृतीशी निगडीत आहे. मध्यम वर्ग आणि पांढरपेशे हे या दोन वेगळ्या संकल्पना आहेत. लोहार, चांभार, सुतार, सोनार, भट हे सगळे पांढरपेशे आहेत. जमिनीचा जो पांढरा भाग असेल, जिथं शेती होत नाही, त्या ठिकाणी गाव वसवलं जात असेल. म्हणून पांढरी हा शब्द गावासाठी वापरला जाईल. या गावात म्हणजे पांढरीमध्ये जे व्यवसाय करतात ते सगळे पांढरपेशे. तेव्हा हे पांढरपेशा वर्ग हा कृषी संस्कृतीचाच एक भाग आहे. तेव्हा ही कविता मला आवडते, चांगली आहे, पण हिच्यामध्ये अजून काही एक सखोलता यायची असेल तर त्याला अभ्यास आणि चिंतन याची एक जोड मिळाली पाहिजे. खरं म्हणजे मराठी कवितेचं मध्यवर्ती प्रवाह हा कृषी संस्कृतीशी निगडीत पाहिजे. दुर्दैवानं तो महानगरीय संस्कृतीचा मुख्य प्रवाह बनलेला आहे. त्यामुळे ही कविता आपली वाटतच नाही, मला तरी आपली वाटत नाही. तेव्हा इंद्रजित भालेराव आणि या प्रकारचं काव्यलेखन करणारे कवी यांनी ही कविता चांगली असूनही हिच्यामध्ये अधिक सूक्ष्मता अधिक अर्थपूर्णता, अनेक संदर्भ सांस्कृतिक यामध्ये येत राहावेत आणि यासाठी अधिक कवींनी प्रयत्न केला पाहिजे. मराठीतले कवी हे सामान्यपणे चिंतनात नेहमी कमी पडतात असं मला वाटतं. जे काही चिंतनपर लिहिलं जातं ते सगळं पाश्चात्यांकडून स्वीकारलेलं असतं. आपल्या संस्कृतीतून निर्माण झालेला विचार हा जोपर्यंत कवितेत येत नाही तोपर्यंत कविता त्या समाजाची होत नाही. कवितेला वाचक वर्ग जो कमी आहे याचं कारण ही कविता सामान्य माणसाला आपली वाटत नाही. तेव्हा या दृष्टीनं इंद्रजित यांनी अधिक विचार करावा असं, म्हणजे हा संग्रह न वाचता खूप पूर्वी वाचलेला आहे, 6 वर्षापूर्वी त्याला मी लिहिलेलेही प्रस्तावना, पण नव्यानं मला असं त्यांना सांगावंसं वाटतं आणि एक शिक्षक या नात्यानं त्यांना हा सल्ला देऊन मी माझं हे भाषण संपवतो.